श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. 100% लोन, 8,000 रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून 10 वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल 9423989781, 9423989782.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपाकडून आतापर्यंत 3 हरकती घेतल्यानंतर या तीनही हरकतींचा निर्णय राखून ठेवण्यात आला होता. या हरकती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळत सर्वच नामनिर्देशन पत्र वैध ठरवले आहेत.
सगळी उमेदवारी अर्ज हे वैध ठरलेले आहेत आणि आम्ही आता ह्या सगळ्या जनतेचा कौल घेण्यासाठी लढाईला सज्ज झालेलो आहोत. जे काही त्यांची पद्धती आहे ते त्या ठिकाणी त्यांनी घेतलेले हरकती घेतलेल्या, पण त्याचा काही परिणाम झाला, कारण प्रत्येक उमेदवारानं अतिशय चांगल्या पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आमचे ॲडव्होकेट गणेश पारकर असतील, आमच्या नोटरी राणे मॅडम असतील, आमचे ॲडव्होकेट महापणकर असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये कायदेशीर बाबीची सगळी पूर्ण तपास केलेला होता आणि योग्य पद्धतीनं सगळ्या उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते. त्यामुळे थोडासा तणाव राहिला नेमक्या अर्जांवर आक्षेप घेतल्यामुळे, पण आम्ही कन्फर्म होतो, आम्हाला त्याच्यामध्ये माहिती होती, कारण या अशा चांगल्या वकिलांची साथ होती, नोटरीमध्ये चांगला त्यांनी सगळ्यांनी काम केलेलं होतं आणि सगळ्यांचा या टीमचा सगळ्याच एक सांघिक या सगळ्यामधला हा निर्णय आहे आणि त्यामुळे मी सगळ्या वकिलांचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो, माझ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो.
प्रसाद भाई, बघितलं तर आपल्या मिसेसच्या उमेदवारीवरती ऑब्जेक्शन घेतलं होतं, आपल्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत, रडतंय आपण, काय सांगाल?
काय सांगाल, भावनिक झालात.
सत्याचा विजय झाला. भालचंद्र महाराज स्वयंभर होणार आमच्यावर आहे.
विरोधकांनी खूप आक्षेप घेतला होता आपल्या याच्यावर.
हो, त्यांना समजत होतं आम्ही लढल्यानंतर त्यांचं काय असणार आहे, ते निकाल त्यांचा काय असणार ते समजत होतं, म्हणून त्यांनी ते केलं, मुद्दा म्हणून जाणून म्हणून केलेलं आहे.
कसं उत्तर द्याल त्यांना? कसं उत्तर द्याल, काय सांगाल?
उत्तर विजय, मी कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, आम्ही आमचं काम करणार आहे.
उत्तर निकालात नाही, उत्तर निकालात.
कुठचाही निकाल लागेल कसा त्याला आम्ही राजी आहे.
पारकर साहेब, अगदी तगडं असं ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं, कशा प्रकारे ऑब्जेक्शन होतं आणि कशा प्रकारे तुम्ही ऑब्जेक्शन खोडून काढलं?
नगरपंचायत कणकवली सार्वत्रिक निवडणूक 2025च्या दरम्यान मुळात ऑब्जेक्शन घेण्यात आलं ते नगराध्यक्षपदासाठी. तिथे 6 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी गणेश उर्फ बंडू हरणे यांचा अवैध ठरवण्यात आला.
आजच्या नवीन GR प्रमाणे. पैकी जो नगराध्यक्षपदासाठी BJPतर्फे अधिकृत समीर नलावडे यांचा जो अर्ज होता त्यामध्ये आमचं ऑब्जेक्शन होतं की त्यांना एका सेशन केसमध्ये गंभीर गुन्ह्यामध्ये जिथे अटेम्प्ट टू मर्डरसारखा गुन्हा होता, अन्य सेक्शनमध्ये देखील त्यांना वारंवार 7 वर्षाहून अधिक शिक्षा झालेली आहे, अशा शिक्षा संदर्भात ते डिस्क्वालिफाय आहेत म्हणून आम्ही तो प्रस्ताव ठेवला होता. परंतु तो मेरिटवर डिसाईड करून साहेबांनी तोही वैध ठरवला. आणि आपले आता भावी नगराध्यक्ष संदेशजी पारकर यांचाही डमी अर्ज आणि मूळ अधिकृत अर्ज देखील वैध ठरवण्यात.
बाकी 3, 5 आणि 6.
विशेषतः 3, 5 आणि 6 या प्रभागामध्ये अगदी तगडं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला. 3-3 वकील उभारले गेले आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या तकलादू स्वरूपाच्या होत्या. बऱ्याचशा ऑब्जेक्शन हे आक्षेप हे कायद्याने टिकणारे नव्हते. अगदी बारीक सारीक गोष्टीचा सुद्धा अभ्यास करून त्यांना कोर्टाला मिसगाईड किंवा प्रेसाइडिंग ऑफिसरला मिसगाईड करण्याचा प्रयत्न केला गेला. पण कायद्याची तत्व आमच्या बाजूने होती, कायद्याच्या प्रोव्हिजन्स मी दाखवले आणि ते 2-3 अर्ज आमचे वैध ठरवले.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये, 5 मध्ये आणि 6 मध्ये नेमके काय आक्षेप घेतले होते प्रभाग निहाय?
ते शपथपत्रामधील नोटराइज डॉक्युमेंट संदर्भात आक्षेप नोंदवण्यात आले. नॉमिनेशन फॉर्ममधील काही त्रुटी दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते कायद्यात कुठेही ती त्रुटी दिसत नव्हती. सगळे ऑथेंटिकेट प्रोव्हिजनप्रमाणेच सगळे नोटराईज झालेले डॉक्युमेंट होते, शपथपत्रे होती. कोर्टाने GR प्रमाणे आणि कायद्यातील तरतूप्रमाणे.
वॉर्ड नंबर 16 मध्ये नेमकं काय ऑब्जेक्शन होतं? तिथं बघितलं तर पारंपरिक राजकीय विरोधक असलेले एकमेकांसोबत पुन्हा एकदा ठाकले.
मला वाटतं आजच्या छाननीमध्ये प्रभाग क्रमांक 16मध्येच बराचसा वेळ गेला. तिथे उमेश वाळके आणि मला वाटतं संजय मालनकर कामतेकर या दोन उमेदवारांमध्ये तगडी बहीस झाली, थोडक्यात मतभेद झाले, वकिलांमध्ये देखील मतभेद झाले, वादावादी झाली, युक्तिवाद मांडण्यात आला.
काम
त्यामध्ये त्यांनी अनधिकृत बांधकामाचा प्रश्न उचलून धरला होता उमेश वाळकेंचा, पण त्यांची देणी कुठलीही थकीत नव्हती. प्रोव्हिजनप्रमाणे त्यांच्या परमिशन संदर्भातले दंडात्मक कारवाईच्या पावत्या त्यांनी हजर केलेल्या होता आणि मुळात म्हणजे नगरपंचायतीने कुठली येणेबाकी नसल्याचा महत्त्वाचा दाखला दिले असल्यामुळे त्यांचे ते आक्षेप काही टिकू शकले नाहीत.
प्रभाग क्रमांक 6 मध्ये जो आक्षेप घेतला गेला होता त्या प्रभाग क्रमांक 6च्या आक्षेपामध्ये काय मुद्दे मांडले होते?
त्यामध्ये तिन्ही 3, 5 आणि 6 मध्ये सेम मुद्दे त्यांनी आक्षेप मांडले होते, परंतु ते तकलावत होते. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी नॉमिनेशन पत्रामध्ये अफर्मेशनचं हे नाही आहे, शिक्का नाही आहे, नोटराईज डॉक्युमेंट ॲक्च्युली प्रोव्हिजनप्रमाणे ते सत्यापित केलेले असल्यामुळे कोर्टाने ते वैध ठरवले.
16 नंबर वॉर्डामध्ये तुमच्यावरती खरं म्हणजे मोठं ऑब्जेक्शन होतं, काय सांगाल?
सुरुवातीला तहसीलदार म्हणजे निवडणूक अधिकारी मला विचारलं, समोरच्या वेळेला तुमचं ऑब्जेक्शन आहे का? तर मला माझं ऑब्जेक्शन नाही. ऑब्जेक्शन नाही का? तर मला लढायचं आहे, रडायचं नाही आहे. ही रडण्याची वृत्ती होती, लढण्याची वृत्ती माझ्यात असल्यामुळे मी ऑब्जेक्शन त्याच्या घेतलं नाही. माझ्या त्यांनी बरंचसं ऑब्जेक्शन घेतलं, ते त्यांनी क्लिअर केलं. आणि दुसरी गोष्ट, मी परबवाडी आणि शिवाजीनगर यांचे आभार मानतो का तर ओपन आरक्षण पडूनसुद्धा त्यांनी मला दिलं, म्हणून परबवाडी आणि शिवाजी यांचं मी आभार मानतो.